हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
मोरया, मोरया, लवकर या.
दरवर्षी गणेशोत्सव म्हटलं की saibaba kanya विद्यालयात पाहायला मिळते ते म्हणजे ऊर्जामय वातावरण. यावर्षी कोरोनामुळे सर्व काही शांत झालंय, मात्र मागील वर्षी हेच चित्र याच्या विपरीत होतं. असंख्य पालक, विद्यार्थी, शिक्षक यांच्या उपस्थितीत साजरा झाला होता मागील वर्षाचा गणेश विसर्जन सोहळा. यावर्षी शाळा नाहीत की सार्वजनिक गणेशोत्सवही नाही, मात्र तरी अपेक्षा आहे ती लवकरात लवकर सर्व सुरळीत व्हावं याचीच.
मोरया, मोरया, लवकर या.
विद्यार्थी आणि पालक वाट बघतायत ती शाळा सुरू होण्याची आणि शाळेतले शिक्षक, प्रशासन सर्वच वाट बघतायत ती केव्हा एकदा सर्व विद्यार्थी शाळेत येत आहेत आणि कोरोना जातोय याचीच.
गणनायकाय गणदैवताय अध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
saibaba kanya विद्यालयाचे प्राचार्य व सर्व शिक्षक यांच्याद्वारे विद्यार्थ्यांना गणेशोत्सवासोबतच शुभेच्छा आहेत त्या ऑनलाईन शिक्षणासाठी सुद्धा.